आपण हे काम हाती घेतलं. खर तर एक अभिमानास्पद काम त्या ठिकाणी आहे. आलेल्या सर्वांनाच विनंती आहे, एकदा जोरदार टाळ्या आपणासाठी वाजवायच्या आहे. खर तर गेली अनेक दिवसापासून बंद आहे, मात्र आपण या परिसरातील नागरिकांना नेहमीच एक साथीचा हात त्या ठिकाणी दिलेला आहे आणि हेच काम आपण सर्वांना भावलेलं आहे. कालच आपण बघितलं, एक जगोई आनंदाने हे अविनाश भारती यांचं व्याख्यान त्या ठिकाणी होतं. आप्पांवर प्रेम करणारे हजारो लोक त्या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि त्यांनी सर्वांनीच आप्पांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. पुन्हा एकदा आम्ही आपला सर्वांच्या वतीने आपण या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांनाच विनंती करतो, आपण साईनाथांचं त्या ठिकाणी पूजन. गांधी चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र दीपक भाऊ त्रिभुवन त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर ज्यांचा वाढदिवस आज आहे असे आमचे मित्र प्रकाश सोनी हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आदर्श नागरिक पतसंस्थेचे सन्माननीय व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळूज हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर शांती चौक मित्रमंडळाचे सर्व सदस्य हर्षलजी तातेड, इतर सर्वच या ठिकाणी आपले दरंदले आहेत. त्यानंतर आमचे मित्र ऋषभ जे आहेत, या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. गापाळे साहेब आहेत, या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते दीपक प्रज्वलन होत आहे आणि सच्चिदानंद सद्गुरू साईनाथांच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी पूजन होत आहे. ज्येष्ठ पत्रकार रफिक भाई यांना देखील विनंती, आपण दीप प्रज्वलनासाठी जावं. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की. खर तर हे पूजन करताना साई संस्थांचे माजी विश्वस्त सुरेश शेठ वाबळे हे देखील आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. याचा मनस्वी आनंद आपणा सर्वांना या ठिकाणी आहे. यानंतर मी विनंती करेन साई आदर्श मल्टीस्टेटचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांना हे आपण प्रास्ताविक करावं.
करायला काही राहिलंच नाही आता. मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सन्मान्य सुरेश शेठ वाबळे असतील, त्याचप्रमाणे विष्णुपंत गीते, आबासाहेब वाळूज, दीपक त्रिभुवन यांचा आज वाढदिवस आहे. असे आमचे मित्र प्रकाशजी सोनी, उद्योजक ऋषभजी लोढा असतील, उद्योजक दत्ता भाऊ असतील, त्याचप्रमाणे हर्षदजी तातेडे आहेत, मधुभाऊ देवकर, पत्रकार रफिकभाई आहेत, गणेशजी विगे, त्याचप्रमाणे के के बुधराणी हॉस्पिटलचे स्टाफ, उपस्थित सर्वच या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेले सर्व शिबिरार्थी, सर्वांचं साई आदर्श परिवाराच्या वतीनं स्वागत करतो. मागील वर्षी आपण रुग्ण त्या ठिकाणी मागच्या शिबिरामध्ये तपासले होते. पैकी 100 व्यक्तींना चष्मे त्या ठिकाणी दिले होते. त्याचप्रमाणे 55 रुग्णांची शस्त्रक्रिया पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मोफत आपण त्या ठिकाणी करून दिली होती. याही वर्षी जे जे रुग्ण यामध्ये तपासले जातील, त्यांना चष्म्याची गरज असेल त्यांना चष्मा, ज्यांची शस्त्रक्रिया करायची असेल त्यांना पुणे येथे पाठवण्याची व्यवस्था आपल्या तर्फे त्या ठिकाणी करण्यात येईल. आपलं ऑपरेशनही त्या ठिकाणी मोफत होईल. तो सर्व जो खर्च वरचा आहे तो साई आदर्श परिवार त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आपण इथे सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती या निमित्ताने करतो. साई आदर्शच्या माध्यमातून काम करीत असताना, आपण बँकिंग चळवळीत काम करीत असताना पैशाचं देणं घेणं न करता आपण समाजाची बांधिलकी लागतो, म्हणून समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या हेतून त्या ठिकाणी एक संचालक मंडळ आम्ही त्या ठिकाणी काम करतोय आणि निश्चित स्वरूपामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वादही आमच्या पाठीशी आहे. असाच आशीर्वाद सर्वांचा साई आदर्श परिवारावर ठेवावा ही विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर आपण वर्षापासून प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही या ठिकाणी उपस्थित राहतो. रफिक भाई असो, मी असो, अनेक पत्रकार आपण मित्र आहेत. जसे पत्रकारांचे भांडण झाले तर आपल्याला आता कॉर्डिनेटर नेमण्याची गरज आम्हाला झालेली आहे. तशी राजकारण्यांनी सुद्धा एक सर्वपक्षीय म्हणून त्यांची कॉर्डिनेटर म्हणून नेमणूक करा. या ठिकाणी खर तर आपण हे आलेले सर्वच जण आशीर्वाद नक्कीच देणार आहेत, कारण सर्वच आपण जर बघितलं तर वृद्धांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे आणि या माध्यमातून आपण भेटणारे भरभरून आशीर्वाद हीच खरी त्यांची ठेवण त्या ठिकाणी राहणार आहे. या ठिकाणी विनंती करीन की संस्थेचे सन्माननीय व्यवस्थापक सचिन खडके यांना त्यांनी आभार व्यक्त करावे. रफिक भाई बोला.
अगोदरच शेठने सूचना केलेली परंतु आता मिळालेल्या, रात्री आपण ऐकलं नाही का भाषणामध्ये, मिळालेल्या संधीचं माणसाने सोनं केलं पाहिजे. जो संधीचं सोनं करीत नाही त्याचा काही अर्थ नाही. आता मला संधी मिळालेली, मी 5 मिनिटं घेणारच. कोणाला चांगलं वाटो, कोणाला वाईट वाटो. साई आदर्श मल्टीस्टेटच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे स्नेही, आपल्या परिसरातील एक सर्व पक्षीय व्यक्तिमत्व माननीय शिवाप्पा कपाळे, त्यांच्या सौभाग्यवती संगीताताई कपाळे यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचं हे शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी उद्घाटनाशी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय सुरेश वाबळे, सर्व उपस्थित मान्यवर, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आप्पांचं काम गेल्या 11 वर्षात कसं चालू आहे आणि त्या अगोदरही आदर्श पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी काय काम केलेलं आहे. त्यांचा इतिहास मी परत परत सांगण्याची गरज नाही, परंतु काही गोष्टी या समाजापर्यंत सांगितल्या गेल्या पाहिजे आणि त्या जर सांगितल्या गेल्या नाही, आम्ही तर पत्रकार आहोत, आम्ही जर सांगितलं नाही तर ते एक प्रार्थना ठरू शकते. आमचं ते कर्तव्यच आहे, समाजासमोर चांगलं मांडलं पाहिजे, समाजापर्यंत ते चांगलं काम पोहोचवलं पाहिजे. एखाद्याने एखादी चूक केली तर आम्ही पत्रकार सगळे धावत जाऊन त्याचा पर्दाफाश करतोच ना. मग चांगल्या कामाचा उहापोह करणं सुद्धा जबाबदारी ही पत्रकारांची आहे. आपण पाहिलं की आपल्या तालुक्यात आता सुरेश शेठने सांगितलं 26 वरून अधिक पतसंस्था आहे. काही मल्टीस्टेट आहे, अहमदनगर जिल्ह्यात मल्टीस्टेट आहे, खूप मल्टीस्टेट आहे. आपल्याकडं अशी प्रथा आहे, एखाद्या पाणी वापर संस्थेचा जरी तो चेअरमन झाला किंवा संचालक साधा झाला तर त्याच्या मोटरसायकलच्या फाटलेल्या सायलेन्सरचा आवाज आपल्या कानापर्यंत होतो. त्याचे कडक कपडे ते पाहून आपल्या छाती धडकी भरते, आपल्याला उडवतो काय समोर नाही. परंतु सर्व काही असताना समाजाची जाण ठेवणारी माणसं या समाजात काही आहे. पतसंस्थेच्या मार्गातून सगळंच आलबेल असतं असा माझा अजिबात दावा नाही, परंतु पतसंस्थेवर केवळ ठेवी घेणं, व्याज कमावणं, सभासदांना देणं आणि आपलं स्वार्थ साधणं यावर न बंधित राहता समाजासाठी आपण काही देणं लागतो, ही भावना नेहमी कपाळेंनी ठेवलेली आहे. आपण पाहिलं अनेक उपक्रम त्यांनी राबवलेले. आता गणेश विघेंनी सांगितलं सर्व उपक्रम त्यांनी राबवले. अशा उपक्रम राबवत असताना परमेश्वरही अशा माणसाची साथ देतो बा. जेव्हा माणूस एखादं काम चांगल्या प्रेरणेतून करतो ना, त्यावेळेस परमेश्वर त्याची साथ देतो. एक जोडपं होतं खूप कफल्लक, म्हणजे त्यांची खाण्याची भ्रांत होती, परंतु ती इतके दीपक भाऊ परमेश्वराची आराधना मनोभावे करायची की परमेश्वराला कोढं पडलं आणि परमेश्वरांनी देवदूत पाठवले त्या जोडीकडे.
आणि सांगितलं त्या देवदूतामार्फत की तुझे आयुष्याचे 60 वर्ष आता बाकी आहे. तू इतकी जोडीने मनोभावी सेवा केलेली आहे की तुमचे 30 वर्ष प्रचंड श्रीमंतीत देव घालवणार आहे, प्रचंड गरिबीत राहिलेले 30 वर्ष जाणार आहे. म्हणजे 60 वर्षाच्या आयुष्यातले 30 वर्ष अत्यंत श्रीमंतीचे आणि अत्यंत गरिबीचे 30 वर्ष राहणार. पण परमेश्वराने तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे, गरिबीचे दिवस अगोदर घ्यायचे का श्रीमंतीचे दिवस घ्यायचे ते तुम्ही ठरवा. मग देवदूतांनी सांगितल्याबरोबर तो माणूस धार्मिकच होता. तो म्हणला की माझ्या या उपक्रमामध्ये, या सेवेमध्ये माझी पत्नी माझ्या बरोबरीची वाटेकरी आहे, मी माझ्या पत्नीचा सल्ला घेतो आणि मग तुम्हाला माझा निर्णय सांगतो. घरी गेला, बायकोला विचारलं, बायकोनी सांगितलं की आता परमेश्वर देतोय जे 30 वर्ष आपल्याला आयुष्याचे, पुढं काय होणार आहे आपण पाहिलं नाही, आपण अगोदर श्रीमंतीचे 30 वर्ष घेऊया. 30 वर्ष श्रीमंतीचे घेतले आणि त्यांना सांगितलं अगोदरचे 30 वर्ष आम्हाला श्रीमंतीचे, नंतरचे 30 वर्ष गरिबीचे द्या. देवदूतांनी देवाजवळ तो निरोप दिला. देवाचा वादा होता तो, कोण्या भाजपचा, राष्ट्रवादीचा किंवा काँग्रेसचा वादा नव्हता. त्या क्षणाला त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि घरात पैसा येऊ लागला. आणि मग संध्याकाळी स्वयंपाकाला ज्यावेळेस ती बाई करायला लागली तर ती म्हणजे तो माणूस ते बायकोला म्हणाला, मग आपल्या दोघापुरताच का स्वयंपाक करते ना, आता 30 वर्ष आपली काही केलं तर गरिबी येणारच नाही ना. मग मोठमोठ्या डेका लावून, मोठमोठे पातीला लावून जे जे गोरगरीब लोक आहे त्यांना खाऊ देत, म्हणजे अन्नछत्र उघडून टाकलं. आणि इतकं प्रचंड ज्या ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांना गरिबी येणारच नव्हती ना, कसं वाटलं तरी गरीब येणार नाही. परंतु गोरगरिबांना देण्याचं सत्र सुरू केलं आणि जेव्हा गोरगरिबांना मिळू लागलं तर गोरगरिबांनी आशीर्वादासाठी परमेश्वराकडे हात उचलले आणि परमेश्वराला स्वतः सुद्धा कोडं पडलं की इतके आशीर्वाद आहेत, याला पुढचं काम याचं करावं लागलं. देवदूत परत पाठवले आणि सांगितलं की जा, तुला 30 वर्ष गरिबीचे दिले होते ते सुद्धा मी श्रीमंतीचे करून टाकले. तसं आता तुम्ही हा जो वसा उचललेला आहे, खूप पतसंस्था आहे, खूप लोक आहे पैसेवाले, परंतु कुठल्याही गोष्टीत दानत लागते माणसाची. रात्री कार्यक्रमात अनेक सेठ, तुम्ही आता तुम्हाला कल्पना असेल काय काय कार्यक्रम झाले रात्री. तर या भागामध्ये गोरगरीब मुलांच्या मुलं जी शिकली सवरली, 2 मुलं तलाठी, एक कार्यकारी अभियंता झाला, त्यांचा सन्मान केला. आपल्याकडे कर्मचाऱ्याकडे बघण्याची प्रवृत्ती अजूनही बदललेली नाही. गुलामासारखे कर्मचाऱ्याला वागवणारे काही लोक आहेत, परंतु ज्यांनी 10 वर्षे आपल्याला संस्था चालवण्यासाठी मदत करून या संस्थेच्या भरभराट करण्यासाठी साथ दिली, अशा या कर्मचाऱ्यांचा 10 वर्ष पूर्ण केलेला आपण सन्मान केला, जोडीने सन्मान केला, एकट्याने नाही. अर्थात आपण रात्री खूप नावं घेतली आपण, आता तुम्ही जोडीने म्हणले म्हणून सांगतो बरं का मी. आपण रात्री आदर्शचे चेअरमन, आदर्शचे चेअरमनचं नाव घेतलं, काळे पाटलाचं नाव घेतलं, सगळे गावकऱ्या चेअरमनचं नाव घेतलं, पण साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमनचं नाव काही आपण घेतलं नाही. तेव्हा तुम्हाला ही साधी एक आपा
संगीताताईने सुचवलं नाही सगळं त्याला.
नाही नाही, संगीताईचा आहे. पुढच्या वेळेस आपाकडून ही चूक झाली तर आम्ही जाहीर निषेध करू तिथं त्यांचा. इथून पुढे लक्षात ठेवा, त्यातली एका संस्थेच्या चेअरमन आहे, त्यांचा सन्मानाचं नाव उल्लेख इथून पुढे झालाच पाहिजे. हा, पुन्हा एकदा मी या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आपण मला सांगायचं एवढंच होतं की हे सत्कार्य कायम चालू ठेवा. मी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे तुमची पिढी ही परमेश्वराने पहिली पिढीला तुम्हाला आता उत्कर्ष दिलेला आहे आणि तुमचं चांगलं काम करून परमेश्वराला निश्चितपणे पुढची येणारी पिढी सुद्धा अशाच प्रतिष्ठेच्या आणि प्रतिष्ठेचे जीवन जगणारी आणि भरभराटीची दिली आहे, ते मात्र शंका नाही. या आबा वृद्धांचा तुम्ही आशीर्वाद घेता, की वृद्धांचे आशीर्वाद नेहमी तुम्हाला भरभराट येईल. पुन्हा एकदा प्रकाश सोनी आमच्या मित्रांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दत्तोबा दरंदले यांनाही मी उशिरा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, भेट होऊ शकली नाही. ज्यांच्या ज्यांच्या वाढदिवस झाले त्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांची वेळ घेतला म्हणून माफी मागतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमास उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण नंबर प्रमाणे या ठिकाणी आणि भरपूर वेळ आपल्याला देणार आहे डॉक्टर, घाई करू नका, नावाप्रमाणे आपली तपासणी करा. आपल्याला चष्मे मोफत देणार आहे, ज्यांना पुण्यात जायचे त्यांच्यासाठी बसची जेवणाची सगळी सोय आपण करणार आहे. त्यामुळे खूप गडबड करू नका त्यांच्या डॉक्टरच्या मागे, त्यांना व्यवस्थित तपासणी होऊ द्या, म्हणजे तुमचे उपचार व्यवस्थित होते. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
40 वर्षापासून आपण आदर्श नागरिक संस्थेचे चेअरमन, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन, उपस्थित सर्व शांती चौक मित्र मंडळाचे सर्व सदस्य आणि उपस्थित आपण डोळ्याचे तपासणी करता आलेले प्रत्येक विभागात आलेले प्रत्येक गावातून आलेले सर्व माता भगिनी, बंधू भगिनी, त्याचप्रमाणे मुद्राणे हॉस्पिटलचे आलेले डॉक्टर सौ मनीषा कोरडे आणि गावकडे आलेले सुजित पुजारी, या सगळ्यांचं मी प्रथम स्वागत करतो. सहकार चळवळीत काम करीत असताना याचा फायदा सर्वसामान्य माणसाला कसं होईल याचं ज्वलंत उदाहरण साई आदर्श मल्टीस्टेटचे आमचे सहकारी मित्र आपण समाजात दिशादर्शक ठरलेलं आहे. नफा लोकांना ठेवी ठेवायच्या, लोकांना कर्ज द्यायचं आणि इथपर्यंत संस्था न मर्यादित राहतात त्या संस्थेतून मिळालेले दोन पैशाचा नफा सर्वसामान्य सभासदापर्यंत, सामान्य माणसापर्यंत कसं जाईल हे याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे शिवाजी आप्पा कपाळे. हे मी सातत्याने काय सांगतो. आम्ही राज्यात काम करत असताना बऱ्याच संस्था बघतो, ठेवी घ्यायच्या, कर्ज वाटायचं, नफा ठेवणार म्हणून सभासदांना वाटायचं, सामाजिक दायित्व काय नाही. गेले 30 वर्षामध्ये आम्ही बरोबर राहत असताना पाहिलं तर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आपणचा एक नंबर आहे समाजकार्य. मी सुद्धा कुठेतरी कमी पडतो, पण मला वेळ नसतो फार वेळा, पण आपण मात्र तो वेळ भरून काढीत असतो. बॅटिंग तुमची चालू असतात. मी ते असेल किंवा शिर्डीच्या आमच्या प्रशिक्षण सेंटरला असेल, सह्याद्री महासंघाच्या संचालक मंडळात असेल, एक सामाजिक काम करण्याची धुरा आपण यशस्वी पार पडलेली आहे. बरं, काम करत असताना असं मत नाही, राजकीय कोणत्याच पक्षात नाही आपण. सगळ्या आपाची चाळीस सगळ्या पक्षात चालते. आता त्या दिवशी प्रवास दिल्लीत गेलो ना, आपचा एक नगरसेवक भेटला, त्याच्याबरोबर चहा भेटला. मी म्हटलं आपल्याला राहुरीला जायचंय. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे सर्वांच्या पक्षामध्ये सगळ्यांचे मित्रमंडळी असलेला एक मी आप्पा राहुरी फॅक्टर आहे. सहकारात कुठल्या प्रकारचं राजकारण करत नाही आणि केलेलं नाही. यामुळे संस्था आज 200 कोटीचा एक टप्पा पार करत आहे. आता एक आदर्श नागरी पतसंस्था असेल, काहींची आमची महिला नागरी पतसंस्था असेल, चांगल्या पद्धतीने संस्था चालू आहे. व्यवस्थापन जर चांगलं असेल तर संस्था चांगल्या चालतात. व्यवस्थापन जर चांगलं नसेल आणि सगळ्या आर्थिक दृष्ट्या जे काम करणाऱ्या संस्था आहेत, तर राजकारण जर नाही केलं तर निश्चित संस्था फॉरवर्ड केलं. त्या राहुरी तालुक्यात जवळजवळ 950 कोटीच्या ठेवी नागरी पतसंस्थेकडे आहे. जवळजवळ 26 पतसंस्था एकदम चांगल्या आहेत आणि 10-12 पतसंस्था. या व्यतिरिक्त नगर जिल्ह्यामधून मल्टीस्टेट पतसंस्था पाच आलेल्या आहेत. पण मला एक अभिमानाने सांगितलं पाहिजे, मी अजूनही लोकांना सांगतो, तुम्ही सगळे इथे जा, ठेवीचे पैसे ठेवताना माणसाने व्याजाचा विचार करू नका. समोर त्या संस्थेत कोण काम करतोय, व्यवस्थापन पाहतो, या तालुक्यातला आहे का इथला आहे, आणि व्याज दोन पैसे कमी मिळत असेल तरी चालेल, पण तुमच्या मुद्दाला सर पैसे मिळाले पाहिजे, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो. आपण हा शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे डोळ्याच्या दृष्टीचा, त्याच्याकडे एक दृष्टी म्हणून त्या दृष्टीतून तुम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे, म्हणून तुमचे डोळे सुधारले पाहिजेत. आणि जे ज्येष्ठ माता भगिनी त्यांना माझी विनंती आहे, डोळ्यांचं ऑपरेशन होईल, यशस्वी होईल. जरा सुनापासून जरा सुनाला डोळे उठवू नका एवढंच सांगतो, नाही तर म्हणता आता माझे डोळे चांगले झाले तिचा बेतच नको. अशी सूचना आहे माझी, विनंती माझी बरं का, विनोदाचा भाग सोडून द्या. आपण सगळ्यांना विनंती की ज्यांचं वय 50च्या पुढे झाले त्यांनी आपले डोळे तपासले पाहिजे, वेळेवर रक्तगट तपासले पाहिजे, बीपी तपासला पाहिजे, की ज्यातनं आपल्याला सगळं घडतं. प्रत्येक वेळा म्हणतो की मला काही झालेलं नाही, मी चांगला आहे, असं करू नका. अंगावरती महिलांना विशेष विनंती का महिलांनी बऱ्याच महिला बघतात मी अंगावर सहन करतात, नंतर ते शेवटच्या टप्प्यात जातात, पण खूप मोठे प्रॉब्लेम होतात. म्हणून माता भगिनींना विनंती आहे की आपण आपला उपचार वेळेस करा. इथं आहे पुढे घाटामध्ये व्यवस्था आहे, साईबाबा संस्थामध्ये व्यवस्था आहे, प्रभाव मेडिकल ट्रस्ट आहे, काही नाही, आपण आधार कार्ड कुपन घेऊन जायचं फक्त, काही लागत नाही. घरचे तुमच्या बरोबर आले तर ठीक आहे, तुम्हाला यश फुकट आहे, त्याची काय वाट पाहू नका. म्हणजे पण स्वतःचा आधार चोरू नका एवढीच विनंती करतो. आणि साई आदर्श मल्टीस्टेट त्यांचे सगळे संचालक मंडळ, चेअरमन, आपण या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. पत्रकारांनी चांगली भूमिका राबवली, पण काही चेअरमनला सुद्धा शिल्लक ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. मला नेमकं समजा कार्यक्रम त्यांचं पण मनापूर्वक आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय सर.
ही गाडी मधून काढायची होती रे, कोणाची? मोहन, मोहन, मोहन कुठे? नाना या. झाले का?
हो.
झालं का विषय?
हो, झालं झालं.
तुम्ही चला पटकन.
काय रे सुभाष, आणून ना रे.
बाजूला बाजूला रस्ता मोकळा.
बाजूला सरकार मधले.
गाय गाय.
दरवाजा मोकळा ठेवा.
विक्रम केला का?
शिवाजी ससने इकडे बाजूला बदले. मधल्या रोड सोडा, सगळ्यांना जायचंय.
पाय ना.
मॅडम, तुम्ही कुठे राहू ना?
वांबोरी. दोघी वांबोरीचे आहेत. पठारे, त्रिभुवने. एक कोरडे आमच्या खाली गेले, काय समोरच नाही बा.
नाही नाही, मारुती त्यांना.
त्यांचा ऑर्केस्ट्रा लय वेगळा आहे. सगळे उतरते खाली.
ससाने करू नका.
त्यांचा ऑर्केस्ट्रा चालू आहे. लोक उतरायला.